राजमुद्रा चौकात शिवजयंती उत्साहात साजरी. शिवरायांचे विचार आत्मसात करा, कायद्याचा आदर करा, पोलीस निरीक्षक महेश पाटील. नेवासा फाटा येथील राजमुद्रा चौकात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच सतीश निपुंगे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी प्राध्यापक सातोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रम, शौर्य आणि लोककल्याणकारी कार्याचा उल्लेख करत उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच इयत्ता पाचवीचे विद्यार्थिनी पारधे या लहान मुलींनी शिवरायांची पराक्रमाची गाथा उपस्थितांना सांगितले व उपस्थित मान्यवरांनी या लहान मुलीच्या वक्तृत्वाचे कौतुक केले. तसेच कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडीचे तालुका सचिव गणपतराव मोरे यांनी शिवरायांच्या समाजाभिमुख कार्याचा संदर्भ देत साध्या पण आक्रमक शैलीत शिवरायांची लोकांप्रती असलेली भावना उपस्थितांसमोर मांडली. शिवरायांनी सर्वसामान्य जनतेसाठी उभे केलेले स्वराज्य हे न्याय, शिस्त आणि समानतेवर आधारित होते, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करत शिवरायांचे विचार केवळ पूजेसाठी नाही तर आचरणासाठी आहेत, ते विचार आत्मसात करा असे आवाहन केले. शिवरायांच्या राज्यात जसे कायद्याचे राज्य होते, तसेच आजही आपण सर्वांनी कायद्याचा आदर ठेवून समाजात सुव्यवस्था टिकवण्यासाठी योगदान द्यावे, असे त्यांनी स्पष्ट केले. राजमुद्रा चौकात झालेल्या या शिवजयंती सोहळ्याने परिसरात शिवप्रेमाचा उत्साह आणि स्वराज्याच्या विचारांची जाणीव अधिक ठळकपणे निर्माण केली. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस निरीक्षक महेश पाटील, पोलीस पाटील आदेश साठे, लोकनियुक्त सरपंच सतीश दादा निपुंगे, बादल परदेशी, अनिल परदेशी, सूरज परदेशी, काँग्रेसच्या पातारेताई ततलाटी सोपान गायकवाड, माजी उपसरपंच कानिफनाथ कराडे, माजी उपसरपंच ॲडव्होकेट कर्डक पाटील, गणेश झगरे, रावसाहेब घुमरे, निमसे पाटील, किरण निपुंगे, राजेंद्र साळवे, रवी भाऊ, शेषराव गव्हाणे, पप्पू वाघमारे, सुधीर साळवे सर, भारती पाटील, कैलास निपुंगे, जालिंदर निपुंगे, सुनील उपळकर, कांडके पाटील, नितीन निमसे, बापू निमसे, ललित मेहर, अमोल घोडके, आलूभाई शेख, संजय लिपाने, युवा उद्योजक केदारे पाटील, गणपतराव मोरे, किरण निपुंगे, कृष्णा नेमाने, निलेश निपुंगेसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आपल्याला पाहायला मिळतो. त्याचं महत्वाचं कारण असं आहे की जगण्याचं जे सूत्र आहे ते महाराजांनी माणसाला दिलेलं आहे की जगत असताना नेमकं कसं जगलं पाहिजे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या त्रिसूत्रीच्या आधारे आपण या ठिकाणी आपलं जीवन मार्गक्रमण करत असताना या ठिकाणी विकास हा महत्वाचा आहे. आणि म्हणून महाराजांनी शिकवण दिलेली जी आहे आपल्याला की सर्व धर्म समभाव, जातीभेद नाही, लिंगभेद.
या ठिकाणी आपण सर्वजण आपले रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. या ठिकाणचे सरपंच दादा निपुंगे सर, ॲडव्होकेट कर्डिले, सर्व राजमुद्रा मित्रमंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते, आपणा सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मी प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी असं आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांना जे अपेक्षित राज्य होतं, त्या ज्याच्यासाठी ते लढत होते, कुठेही अन्याय अत्याचार न होण्यासाठी ते लढत होते. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे येऊन आपल्याला राज्यघटनेमध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, अस्पृश्यता नष्ट करणे हे जे सगळं काम केलं ते त्याचे विचार आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या आचरणामध्ये होते. छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त आपण जयंती दिवशी स्मरण न करता त्यांचे आचार विचार सदैव तीनशे पासष्ट दिवस आपल्या मनामध्ये ठेवून आपण आचरण करावं. आपण सर्व समाज सर्व एक आहोत. आपणा सर्वांची मनुष्य जात ही एकच जात आहे. आपला भारत राष्ट्र हेच एक आपणा सर्वांचा धर्म आहे. आणि महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं होतं सर्व जाती धर्म समूहांना घेऊन केलं होतं, त्यामध्ये असे विचार समाजामध्ये असणं आवश्यक आहे. असे विचार राहिले समाजामध्ये तरच समाजाची, आपल्या भारत राष्ट्राची प्रगती होईल. आणि कायद्याने जे राज्य महाराजांना अपेक्षित होतं ते आपणा सर्वांनी या ठिकाणी पुढे अधिक चांगल्या पद्धतीने चालवणं आवश्यक आहे. या ठिकाणी अनेक आक्रमण झाली, परकीय आक्रमण झाली, या ठिकाणी जनतेवरती अनेक अन्याय अत्याचार झाले. आपण जर पुढे जाऊन कायद्याचं पालन नाही करणार तर आणखीन समाजामध्ये असा अराजक असंतोष निर्माण होतात आणि त्याचे परिणाम हे संपूर्ण समाजाला भोगावे लागतात. त्यामुळं सर्वांनी कायद्याचं पालन करावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जे अपेक्षित राज्य होतं ते आपण सर्वांनी पुढे आदर्श राज्य निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि जयंतीचे या ठिकाणी मला पण आपण बोलावून या ठिकाणी संधी दिली याबद्दल आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आत्मसात आपल्या मातोश्री माता जिजाऊकडून हे शिक्षण घेतलं आणि रयतेचं राज्य या ठिकाणी राजांनी निर्माण केलं. राजांनी जनतेसाठी जे काम केलं ते काम आपल्याला सर्वप्रथम त्याची जाण महात्मा ज्योतिबा फुलेंनी दिलेली आहे. महात्मा ज्योतिबांनी शिवरायांची समाधी शोधली आणि या भारतातच सर्वप्रथम महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांचा पवाडा रचला आणि स्वतः गायला देखील. आणि शिवाजी महाराज.
उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मुकिंदपूर ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करतो. तसेच सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. Good morning everyone. My name is Janvi Ramanand Pardhi. Today I am going to speak about Chhatrapati Shivaji Maharaj. Shivaji Maharaj was a great Maratha king. He was born on nineteenth February sixteen thirty at Shivneri Fort in Maharashtra. His father's name was Shahaji Bhosle. His fa- mother's name was Jijabai. He was the founder of the Maratha Empire. He died on third April sixteen eighty. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. जिजाऊंचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. मी जर दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.